नमस्कार, मी सोनाली. VideoViral होण्याची 5 महत्त्वाची कारणे मी आज तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक व्यक्तीला वाटत असावे आपले VideoViral व्हावे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. नंबर 1, लहान आणि प्रभावी कंटेंट. शॉर्ट व्हिडिओ 15 ते 60 सेकंद जास्त व्हायरल होतात, कारण लोक पटकन बघतात आणि पुन्हा पाहतात. नंबर 2, कंटेंटची गुणवत्ता. व्हिडिओमध्ये चांगली माहिती, मनोरंजन किंवा भावनिक स्पर्श असणे महत्त्वाचे आहे. असल्यास प्रेक्षकांना उपयोगी, मजेदार किंवा प्रेरणादायी वाटल्यास तर ते शेअर करतात. नंबर 3, पहिल्या काही सेकंदाचा प्रभाव. सुरुवातीला 3 ते 5 सेकंद आकर्षक असावे. जर सुरुवात कंटाळवाणी वाटलीच तर प्रेक्षक पुढे बघत नाही. त्यामुळे VideoViral होत नाही. व्हिडिओ असा असावा की लोक व्हिडिओ मित्रपरिवारासोबत शेअर करणार. लहान, थोडक्यात आकर्षक व्हिडिओ जास्त शेअर होतो आणि मोठ्या प्रमाणात व्हायरल होण्याचे चान्स असतात. मराठीमध्ये यूट्यूब विषयावर ऑब्जेक्टिव्ह मार्गदर्शन मिळवण्यासाठी इंग्रजीमध्ये काही प्रसिद्ध पुस्तके आहेत. इंग्रजीमध्ये असल्यामुळे त्याचे ट्रान्सलेशन करून मराठीमध्ये समजून घ्यावे लागतात. नंबर 4, योग्य टायटल, थंबनेल आणि टॅग. प्रेक्षकाचे लक्ष वेधून घेणारे शीर्षक आणि थंबनेल वापरणे महत्त्वाचे असते. व्हिडिओ सर्चमध्ये येण्यासाठी योग्य कीवर्ड आणि टॅग नियमित वापरणे जास्तीत जास्त व्हायरल होणारा शॉर्ट असतो. नंबर 5, योग्य वेळेवर अपलोडिंग. जेव्हा लोक जास्तीत जास्त ऑनलाईन असतात तेव्हा व्हिडिओ पोस्ट करणे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर करा व उदाहरणार्थ संध्याकाळी, दुपारी किंवा सुट्टीच्या दिवशी व्हिडिओ अपलोड करा. या टायमिंगमध्ये जास्त व्ह्यूज येतात आणि VideoViral होण्याची शक्यता असते. युनिक कंटेंट, वेगळी आयडियाज, इतरांपेक्षा काही वेगळं, नवीन, क्रिएटिव्ह, मजेदार तर लोक आकर्षक होतात. तुम्ही नियमित अशा प्रकारे काम केल्यास व्हिडिओ 100% व्हायरल होण्याची शक्यता असते. गोंधळून जाऊ नका, एकच धैर्य ठेवा. तुम्हाला व्हिडिओ व्हायरलची 5 कारणे सांगितलेली आहे. भेटू नवीन व्हिडिओसोबत.